खाते वाटपानंतर त्वरित कामाला लागत अनेक केंद्रीय मंत्र्यांनी स्वीकारला पदभार. अमित शाह, जे पी नड्डा, अश्विनी वैष्णव, शिवराज सिंग चौहान यांच्यासह अनेकांचा समावेश. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वेसह माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा स्वीकारला पदभार. भूपेंद्र यादव, मनोहरलाल खट्टर, गिरिराज सिंह, सुरेश गोपी यांनीही आपापल्या खात्यांचा पदभार स्वीकारला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं परराष्ट्र व्यवहार धोरण अतिशय यशस्वी राहील. डॉक्टर एस जयशंकर यांची परराष्ट्र मंत्रालयाचा पदभार स्वीकारल्यानंतर दिली प्रतिक्रिया. भारताची जनताच नेहमी शांतता, स्थैर्य आणि प्रगतिशील कल्पनांची पुरस्कर्ती राहील. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी केलेल्या अभिनंदनपर संदेशावर पंतप्रधानांचं प्रतिपादन. केंद्राकडून कर हस्तांतरणापोटी राज्यांना जून महिन्याच्या नियमित हप्त्याव्यतिरिक्त एक अतिरिक्त हप्ता जारी. नीटच्या फेरपरीक्षेची मागणी करणाऱ्या याचिकेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाची नॅशनल टेस्टिंग एजन्सीला नोटीस. पुढील सुनावणी आठ जुलैला. राज्य विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी छाननीनंतर एकंदर अठ्ठ्याऐंशी उमेदवारांचे अर्ज वैध. चार जागांकरता येत्या सव्वीस जून रोजी मतदान होणार. आणि भारतीय टेनिसपटू रोहन बोपण्णा आणि सुमित नागल एटीपी रँकिंगच्या आधारावर पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी ठरले पात्र. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी विनायक.